नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात मराठी भाषेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
डॉक्टर BN Purandare महाविद्यालय यांच्या वतीने व्यक्तिमत्व विकास आणि भाषा व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. जगामध्ये मराठी ही 10व्या क्रमांकावर बोलली जाणारी भाषा आहे. आजही भारतभर आणि जगभर मराठी भाषा बोलणारे लोक आपल्याला पाहायला मिळतात. भाषा ही कधीही मरत नसते, ती नवे रूप घेऊन येत असते. मराठी भाषेला 2400 वर्षांपूर्वीचा इतिहास लाभला आहे. मराठीतील कोशवाङ्मय हे जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. भारतामध्ये 14 कोटी लोकसंख्या मराठी भाषा बोलत आहे. एखाद्या सणाच्या निमित्ताने जगामध्ये दिवाळी अंक मराठीमध्ये काढणारा महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. त्यामुळे मराठी भाषिक म्हणून आपली ओळख जगभर पसरली आहे, असे मत कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय भिंगवणचे प्राचार्य डॉक्टर महादेव वाळंज यांनी व्यक्त केले. निमित्त होत लोणावळा एज्युकेशन ट्रस्टचे डॉक्टर BN Purandare कला, श्रीमती SG Gupta वाणिज्य आणि श्रीमती SA Mithaiwala विज्ञान महाविद्यालयाचा मराठी विभाग आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडा दिनानिमित्त व्यक्तिमत्व विकास आणि भाषा या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नरेंद्र देशमुख, उपप्राचार्य डॉक्टर विलास पाटील, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर राजेंद्र देवरे, डॉक्टर अमर काटकर, डॉक्टर धनराज पाटील आणि प्राध्यापक संदीप लबडे उपस्थित होते. यावेळी ते बोलत होते. डॉक्टर वाळंज म्हणाले, व्यक्तिमत्व विकास, मातृभाषेचे महत्त्व हे अनन्यसाधारण. मातृभाषेची पाया आणि भिंत मजबूत असेल तर अनेक भाषांचा आपल्याला उघड्या होत असतात. मातृभाषेच्या अभ्यासाने आणि ज्ञानाने मनुष्यात नम्रता येत असते. वैचारिक, मानसिक आणि भावनिक क्षमता वाढविण्यासाठी निरंतर वाचन हे आवश्यक आहे. वैचारिक क्षमता असल्याने मनुष्याला विचारांच्या कल्लोळातून मार्ग काढून पुढे जाता येत असते. म्हणून व्यक्तिमत्व विकासात भाषिक कौशल्य हे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर नरेंद्र देशमुख म्हणाले, भाषेचा जन्म मानवाच्या उत्क्रांतीबरोबरच झाला आहे. भारतामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात. मानसशास्त्रामध्ये व्यक्तिमत्व हा घटक फार महत्त्वपूर्ण मानला जातो. त्यावरच जगभरामध्ये जास्त अभ्यास आजही केला जात आहे. व्यक्तिमत्व विकास, मातृभाषेचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, असे डॉक्टर वाळंज म्हणाले.
तसेच या कार्यक्रमाला महाविद्यालयातील डॉक्टर संदीप पोकळे, प्राध्यापक सोमनाथ आपटे, डॉक्टर मल्हारी नागतिलक, डॉक्टर दीपक कदम, प्राध्यापक गणेश आखाडे, प्राध्यापक भूषण गोंदके, प्राध्यापक समीर गायकवाड, ग्रंथालयातील चांगुणा ठाकर, डॉक्टर श्रीकांत होगले व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रथम वर्ष पदवी वर्गातील सायली धुमाळ, आरती दळवी, वैष्णवी साबळे आणि अरुणा गोपाळे यांनी हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे हे गीत गायले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक संदीप खाडे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर धनराज पाटील यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुनील वाघ यांनी केले. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.